बोरली पंचतन श्रीवर्धन रायगड येथे शिवसेना शाखा यांच्या वतीने शिवसेना शाखा बोरली पंचतन शाखा प्रमुख गजानन भाटकर यांच्या घरी सभा आयोजित करण्यात आली होती. यावेळी शिवसेना माजी आमदार तुकाराम सुर्वे, नंदू शिर्के उपजिल्हा प्रमुख, अल्पसंख्याक मुस्लिम महिला प्रमुख सौमी मिनाज एजाज दर्जी, अविनाश कोलंबेकर तसेच बोरली पंचतन येथील शिवसैनिक उपस्थित होते. यावेळी मान्यवरांचे स्वागत करण्यात आले. तसेच मिनाज दर्जी अल्पसंख्याक श्रीवर्धन म्हाळसा आघाडी महिला अध्यक्ष यांना शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी बोरली पंचतन शिवसेना ठाकरे गटाचे कार्यकर्ते शंकर गाणेकर, निवास गाणेकर, विजय कदम, गजानन भाटकर शाखा प्रमुख अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. राजू मधुकर पेडणेकर सह फुरकान वस्ता, बोरली पंचतन, श्रीवर्धन, रायगड.
तेव्हा तुम्ही शिवसेनेचे आमदार झालात ना. मग शिवसेना कोणाची? काय शमना पोरगा सांगेल, पण आज निर्णय विरोधात दिला म्हणून जे चाळीस गद्दार गेले तरी आपण कुठे उद्धव साहेब खचलेले नाहीत. आपली मजबूती संपूर्ण देशामध्ये तुम्ही बघत असाल तर देशातल्या सभा वगैरे इतक्या होत आहेत चांगल्या, लोक आपल्याकडे आपुलकीने येत आहेत आणि म्हणून आपल्याकडे पण भरपूर पाठिंबा आहे. त्याचा फायदा आपण या बोरलीतनं पण उचलूया. बोरलीकडे थोडाफार दुर्लक्ष शंभर टक्के झालं, कारण आज आपल्याकडे दहा वर्ष आमदार नाही, पंधरा वर्ष आमदार नाही, दहा वर्ष खासदार नाही, पाच वर्ष खासदार नाही आणि म्हणून आपल्याकडे विकास काय थोडाफार कमी झाला. त्यानंतर काय येणं जाणं थोडंसं झालं आणि त्याच्यामध्ये आपण थोडं कमी पडलो. पण याच्यापुढे आपण चांगलं लक्ष देऊन ह्या बोरलीकडे लक्ष देऊ, बोरलीची संघटना चांगली उभी करू, चांगले पदाधिकारी ज्यांना खरोखर कामाची आवड आहे आणि पक्षासाठी धावणार आहेत, वेळ देणार आहेत, असे सुद्धा आपण पदाधिकारी याच्यापुढे निवडू, त्यांना संधी देऊ. एवढंच बोलून या ठिकाणी.